गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षणाची मागणी सुरू आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केला आहे. यामुळे ओबीसी नेते विरुद्ध मराठा आंदोलक बऱ्याच ठिकाणी आमने सामने आल्याचं दिसत आहे. दरम्यान पुण्यामध्ये ओबीसी नेते laxman hake यांनी मद्यप्राशन करून मराठा आंदोलकांना शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि आणि मी आता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालं, पण मी आता तुमच्या समोर येत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहे, मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मेडिकल माझ्यावर होणार नाही, त्यामुळे मी या सगळ्या तुमच्या समोर आहे, गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
पूर्वनियोजित हा कट होता आणि आणि मी आता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल पण मी आता डिपार्टमेंट बरोबर आहे. पूर्वनियोजित.
आता
मेडिकलसाठी तयार आहे तुम्ही?
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपवू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी या हं?
गोट्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर. गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा. तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा laxman hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
मराठा कार्यकर्त्यांनी याबाबत पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे, तर laxman hake यांनीही तक्रार दिली आहे. वीस ते पंचवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा पूर्वनियोजित कट असल्याचा आरोप laxman hake यांनी केला आहे.
पुण्यामध्ये मध्यरात्री घडलेल्या प्रकारानंतर आता वडीगोद्री या गावात या घटनेचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ ओबीसी आंदोलक आक्रमक झाले असून वडीगोद्री येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केले. जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून ओबीसी आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. यावेळेला जोरदार घोषणाबाजीने हा परिसर दणाणून गेला होता. तेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष या घटनेमुळे चिघळणार का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.